नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे.
तळेगाव MIDC टप्पा क्रमांक 2 मधील मिंडेवाडी शिवारात शनिवारी रात्री 7:30च्या सुमारास दोन मित्रांनी केलेली पिस्तुलाची स्टंटबाजी जीवघेणी ठरली. यात एक परप्रांतीय कामगार गंभीर जखमी झाला असून दुसऱ्याला पोलिसांनी अटक करून न्यायालयात हजर केले. न्यायालयाने त्याला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. घटनेत जखमी झालेला कामगार विजय कुमार मूळगाव चकिया, जिल्हा मोतीबिहारी, बिहार असून तो सोमाटणे फाटा येथील खाजगी रुग्णालयात उपचार घेत आहे. तर पिस्तूल हाताळणारा त्याचा मित्र मंजरीन रजीफ मिया, मूळगाव नरकटिया ढरपा, जिल्हा मोतीहारी, बिहार पोलिसांच्या ताब्यात आहे. हे दोघेही मिंडेवाडी येथे भाड्याने घेतलेल्या खोलीत वास्तव्यास असून तळेगाव MIDCतील एका खाजगी कंपनीत कंत्राटी पद्धतीने काम करतात. शनिवारी रात्री कंपनीतून कामावरून दोघे मित्र घरी परतत असताना मंजरीनने झुडपात लपवलेली विनापरवाना पिस्तूल बाहेर काढून हातात घेतली आणि स्टंटबाजी सुरू केली. दरम्यान ट्रिगर दाबला गेल्याने पिस्तुलातून सुटलेली गोळी मोबाईलवर बोलत चाललेल्या विजयकुमारच्या पोटात लागली. गोळी लागल्यावरही सुरुवातीला या दोघांनी खरे प्रकरण लपवण्याचा प्रयत्न केला. मित्रांसह त्यांनी जखमीला खोलीवर नेले आणि नंतर तळेगाव येथील रुग्णालयात दाखल केले. दरम्यान परिसरात गोळीबाराचा आवाज झाल्याची चर्चा सुरू झाली आणि याची माहिती तळेगाव MIDC पोलिसांना मिळाली. घटनेची चौकशी करताना सुरुवातीला आरोपी मंजरीनने दुचाकीवरून आलेल्या दोन इसमांनी पिस्तुलातून गोळीबार करून आमची लूट केली असा खोटा बनाव रचला. मात्र पोलिसांना संशय आल्याने त्यांनी कडक चौकशी केली. त्यानंतर मंजरीनने कबुली देत रस्त्याकडील गवतात लपवलेली पिस्तूल पोलिसांना दाखवली. या प्रकरणी पोलीस हवालदार शंकर वसंत पाटील यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी विजयकुमार विरुद्ध शस्त्र कायदा कलम 325 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी मंजरीन रजीफ मिया विरुद्ध भारतीय न्याय संहिता 2023चे कलम 125 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रविवारी सकाळी पोलिसांनी मंजरीनला वडगाव मावळ न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने त्याला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. या प्रकरणाचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित जाधव हे करीत आहेत.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.